नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अनेकदा संकटाच्या संधी म्हणून कसा उपयोग करून घ्यायचा हे सुद्धा राजकारणामध्ये आपल्याला अनेकदा दिसून येतं. आत्ताची जी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली आणि ज्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष प्रणित NDAचे उमेदवार म्हणजे भारतीय जनता पक्षाचेच उमेदवार राधाकृष्णन, CP Radhakrishnan हे फार मोठ्या बहुमतानं निवडून आले. NDAची जी काही मतं होती ती त्यांना मिळणार होतीच, त्यात काही अजिबात घट झाली नाही, एक मतसुद्धा इकडे तिकडे झालं नाही. उलट इंडी आघाडीतलीच काही मतं फुटली आणि त्यांना मिळाली असं आता चर्चा चालू झालेली आहे. 25-30 मतं काहीतरी फुटली आणि त्यातनं त्यांची मतदान वाढलं. याशिवाय जी बाद मतं झालेली आहेत, 15 मतं म्हणजे अवैध ठरलेली आहेत, त्यामध्ये सुद्धा इंडी आघाडीचीच काही 10 मतं आहेत अशी एक चर्चा आहे. प्रत्यक्षात अजून काही त्याच्यावरती निश्चितपणे आपल्या हातात काही अशी येणार नाही आणि कुणी कुणाला मतदान केलं हे ह्या मतदान प्रक्रियेमध्ये कधीच कळत नाही, कोणत्याच मतदान प्रक्रियेमध्ये खरं म्हणजे कळत नाही. प्रश्न असा आहे की या निमित्तानं केंद्रातलं जे सरकार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं भारतीय जनता पक्ष प्रणित NDAचं जे सरकार आहे ते या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये त्या सरकारची कसोटी लागणार आहे. आणि कदाचित चंद्राबाबू नायडू जे याचे आपल्या आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत आणि NDAचे एक घटक पक्ष आहे त्यांचा, ते कदाचित काही गडबड करणार किंवा बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे त्यांच्या जनता दलाची काहीतरी गडबड होणार अशा स्वरूपाच्या काही बातम्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. त्याचबरोबर काहींनी असं राजकीय विश्लेषणसुद्धा व्यक्त केलं होतं, कारण चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचा जर यापूर्वीचा इतिहास आपण पाहिला तर तो तसा दोघांचाही बेभरवशाचा असा इतिहास आहे. चंद्राबाबू नायडू यांनी यापूर्वीसुद्धा एकदा NDAची साथ सोडून ते इंडिया आघाडीमध्ये म्हणजे राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेस प्रणित आघाडीमध्ये सामील झालेले होते. नितीश कुमारही असेच सामील झालेले होते आणि बिहारमधला सत्तापालट त्यावेळेला झालेला होता. त्यामुळं ह्या दोघांची काहीतरी गडबड होणार आणि केंद्रातलं आत्ताचं जे मोदी सरकार आहे ते अस्थिर होणार अशा स्वरूपाची सुद्धा एक तर्कवितर्क लढवले जात होते. परंतु त्या तर्कवितर्कांना, सगळ्या तर्कवितर्कांना धाब्यावर बसवून NDAचे उमेदवार म्हणजेच भारतीय जनता पक्ष प्रणित NDAचे उमेदवार CP Radhakrishnan हे निवडून आलेले आहेत. महाराष्ट्राचे राज्यपाल असल्यामुळं साहजिकच महाराष्ट्रामध्ये त्याबद्दल अधिक आनंद व्यक्त झाला. ते मूळचे तामिळनाडूचे असल्यामुळं तामिळनाडूमध्ये सुद्धा अधिक आनंद व्यक्त झाला, तो भाग वेगळा. परंतु मुख्यतः ह्यातला मुख्य मी सुरुवातीला जे म्हणलं की संकट ही संधी कशी मानायची, तर जेव्हा जगदीप धनखड हे जे उपराष्ट्रपती होते आणि राज्यसभेचे पदसिद्ध ते अध्यक्ष होते, त्यांनी सभापती होते, त्यांनी जेव्हा तडकाफडकी राजीनामा दिला, त्या राजीनाम्याचं कारण अद्यापही अधिकृतपणे जाहीर झालेलं नाही आणि असं कधी होणारही नाही. परंतु वेगवेगळे तर्कवितर्क लढवले गेले. त्यांनी देताना राजीनामा पत्रात आरोग्याचं कारण दिलेलं आहे, माझी प्रकृतीच्या कारणास्तव मी राजीनामा देतोय वगैरे, परंतु त्यात राजकीय कारणं असावीत. त्यांनी मोदी सरकार अस्थिर करायकरता काही प्रयत्न केले होते का, तसे काही सुरू केले होते का, विरोधी पक्षांच्या बरोबर त्यांनी काही हात मिळवणीचा प्रयत्न केला होता का वगैरे वगैरे असे अनेक तर्कवितर्क केले जातात. प्रत्यक्षात त्याच्यामध्ये किती तथ्य आहे हे अजूनपर्यंत उघड झालेलं नाही. पण समजा या सगळ्या तर्कवितर्कामध्ये किंवा तर्कामध्ये काही तथ्य असेलच आणि विरोधी पक्षाच्या लोकांनी, विरोधी पक्षाच्या नेत्यांनी धनखड यांच्यामार्फत केंद्रातलं सरकार अस्थिर करायचा जर प्रयत्न केला असेल तर त्याची कुणकुण जी आहे समजा असेल तर, आणि ती बरोबर वेळेवरती लागल्यामुळं, त्याची कुणकुण लागल्यामुळं, त्याची बातमी बित्तम बातमी पोचल्यामुळं त्यांना राजीनामा द्यायला लागला किंवा लावला असंही म्हणलं जातंय. आता समजा जर असं ते आपण गृहीत धरलं की धनखड यांच्या माध्यमातून, माजी उपराष्ट्रपती धनखड यांच्या माध्यमातून विरोधी पक्षांनी असा काही खेळ करायचा प्रयत्न केला असेल तर समजा केला असेल तर आत्ताच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं राधाकृष्णन बीजेपी प्रणित, भारतीय जनता पक्ष प्रणित NDAचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आले, एवढंच नव्हे तर इंडिया आघाडीतली काही मतं फुटली, काही मतं बाद झाली. हे जर आपण पाहिलं तर विरोधी पक्षांनी जी काही खटपट चालवलेली असेल तर काय, असं म्हणजे चालवली असेल असं मला म्हणायचं नाहीये, परंतु असा तर्क व्यक्त झालेला आहे त्यांनी कशामुळे राजीनामा दिला वगैरे, तर तो त्या पद्धतीनं त्यांनी जर काही खटपट केलेली असेल तर उलटी ती इंडिया आघाडीच्याच अंगावरती हे डाव उलटलेला आहे, ते बुमरँग उलटले असं आपल्याला म्हणता येईल. कारण या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील, अन्य सर्व नेते असतील भारतीय जनता पक्षाचे, त्यांना आपल्या सरकारला अधिक ते स्थिर आहे हे दाखवायची यामुळं आणखी संधी चांगली मिळाली. नाहीतर ते ही जी शक्ती परीक्षा आहे ही शक्ती परीक्षा ह्या सरकारची झालीच नसती. समजा धनखड यांना राजीनामा द्यायला लागला नसता तर नवीन उपराष्ट्रपती पदाची निवडणूक घ्यावीच लागली नसती आणि त्यामुळं ही शक्ती परीक्षाही कदाचित झाली नसती. विरोधी पक्षांनी समजा जर काही खटपट केली असेल हे सरकार अस्थिर करायकरता तर उलट त्यांनाच या उपराष्ट्रपती पदाच्या नव्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये दणका बसलेला आहे असं आपल्याला दिसेल. दुसरं एक आपल्याला असं दिसेल की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यामध्ये काहीतरी बेबनाव निर्माण झाला आहे, दुरावा निर्माण झाला आहे, त्यांच्यामध्ये मतभेद निर्माण झालेत वगैरे वगैरे अशा चर्चा चालू होत्या. त्या विषयावरही स्वतः सरसंघचालक मोहन भागवत यांनी पडदा पाडलेला आहे त्यांच्या स्वतःच्याच विधानानं. या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक शब्दसुद्धा कधी उच्चारला नाही, गृहमंत्री अमित शहा यांनी एक शब्द उच्चारला नाही, अगदी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ काही बोलले नाहीत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही बोलले नाहीत किंवा भारतीय जनता पक्षाचे सगळ्या पातळीवरचे वरिष्ठ पातळीपासून अगदी राज्याच्या पातळीवरच्या कोणत्याही नेत्यानं त्याच्याबद्दल काही भाष्य केलेलं नव्हतं. शेवटी स्वतः मोहन भागवत यांनीच त्याच्याबद्दलचं स्पष्टीकरण जाहीर केल्यामुळं त्या विषयावर पडदा पडला. परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि केंद्रातलं मोदी सरकार यांच्यामध्ये काही दुरावा निर्माण झालाय का, ह्याला आणखी एक या निमित्तानं संधी साधून म्हणता येईल आपल्याला. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राधाकृष्णन यांची निवड करून उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून त्यांची निवड करून एक प्रकारे संघ जे संघाची जी संघटना आहे ते आणि सरसंघचालक आहेत किंवा अन्य सर्व संघाचे पदाधिकारी आहेत यांना सुद्धा एक प्रकारे असं दाखवून दिलं की एवढ्या मोठ्या पदासाठी आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित किंबहुना स्वयंसेवक असलेल्या एका व्यक्तीची निवड केलेली आहे. म्हणजे एक प्रकारे मोदींनी या निमित्तानं 2-3 डाव साधले असं आपल्याला म्हणता येईल. एक तर त्यांनी धनखड यांना बाजूला केलं, त्याची कारणं काय आहेत आपल्याला अजून नेमकी माहीत नाहीत, परंतु धनखड यांच्या माध्यमातून केंद्र सरकार थोडंसं डळमळीत करायचा जर प्रयत्न झाला असेल तर त्याला चोख उत्तर त्यांनी या निमित्तानं दिलं. फार मोठी जोखीम पत्करून त्यांनी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पाडली. एवढंच नव्हे तर इंडिया आघाडीतली मतं फुटली असं इकडं तिकडं क्रॉस वोटिंग होईल. मी सुरुवातीला सांगितलं तसं चंद्राबाबू नायडू काहीतरी गडबड करणार, नितीश कुमार काहीतरी गडबड करणार, अशा वेगवेगळ्या आवया उठल्या त्या. एवढंच नव्हे तर BRS सारखा पक्ष असेल किंवा नवीन पटनायक यांचा पक्ष असेल, हे सुद्धा अलिप्त राहिले निवडणुकीतनं. एक प्रकारे ते अलिप्त राहिल्यामुळं अर्थात त्यांचं बरोबर आहे, त्यांचं भांडण आहे ते तिथं काँग्रेस पक्षाबरोबरचं आहे, प्रमुख ते प्रादेशिक पक्ष आहेत आणि त्यांचं काँग्रेस पक्षाबरोबरचं भांडण आहे, त्यामुळं ते या निवडणुकीपासून बाजूला राहणं साहजिक होतं. त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबरही फार जवळ गेले नाहीत आणि इंडिया आघाडीबरोबरही लांब जवळ गेले नाहीत, पण त्यामुळं भारतीय जनता पक्ष प्रणित एनडीएचाच फायदा झाला. तर मगाशी मी सांगत होतो की पंतप्रधान मोदींनी या निमित्तानं 2-3 गोष्टी साधल्या. एक तर आपलं सरकार अत्यंत स्थिर आहे हे पुन्हा एकदा त्यांनी सिद्ध करून दाखवलं.
भारतीय जनता पक्षाकडे बहुमत नाही आहे, त्यांचे 240च खासदार आहेत, त्यांचं टेकोवरती सगळं सरकार चाललेलं आहे वगैरे म्हणणाऱ्यांना त्यांनी एक प्रकारे हा इशारा दिलेला आहे, फार मोठा इशारा दिलेला आहे. विशेषतः बिहार आणि नंतर काही राज्यांच्या निवडणुका होणार आहेत त्या पार्श्वभूमीवरती हा इशारा फार अतिशय महत्त्वाचा आहे. दुसरं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचाच एक स्वयंसेवक उपराष्ट्रपती पदावरती त्यांनी विराजमान केलेला आहे, ही दुसरं घटना झालेली आहे. आणि तिसरं, इंडिया आघाडीमध्ये बेबनाव निर्माण होईल अशा पद्धतीचं राजकारण घडलेलं आहे. ते प्रत्यक्षात NDAच्या लोकांनी केलंय वगैरे असं काही अजून त्यातनंच काही सिद्ध झालेलं नाही, परंतु काही मतं ज्या अर्थी फुटलेली आहेत त्या अर्थी इंडिया आघाडी असेल किंवा आता महाराष्ट्राबद्दल सुद्धा चर्चा चालू झालेली आहे, महाविकास आघाडीतलीच काही मतं फुटली का? कारण यापूर्वी झालेल्या राज्यसभेच्या एका निवडणुकीमध्ये आणि नंतरच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीतलीच म्हणजे महाविकास आघाडीतलीच मतं फुटली ती. त्यामुळे पुन्हा एकदा संशयाचं मोहोळ इथं महाविकास आघाडीच्या भोवतीच सगळीकडे फिरायला लागलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वैशिष्ट्य असं आहे की ते संकट ही संधी मानतात आणि त्यातून तावून सुलाखून बाहेर पडतात, असं अनेकदा घडलेलं आहे. यापूर्वीसुद्धा त्यांनी अल्पमताची सरकारं चालवलेली नाहीत असं म्हणता येत नाही. गुजरातमध्ये सुद्धा एक वेळ अशी होती, ते स्वतः मुख्यमंत्री असताना सुद्धा, की अगदी काही पूर्ण बहुमत म्हणजे अगदी आपण ज्याला स्पष्ट बहुमत असेल किंवा अगदी 3/4 बहुमत असेल अशी परिस्थिती नसताना सुद्धा त्यांनी गुजरातमधलं सरकार अतिशय उत्तमरित्या चालवून दाखवलेलं आहे. अगदी काही वर्षा दुसऱ्या म्हणजे ह्या आत्ताची जी निवडणूक झाली गुजरातमधली त्याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये अगदी काठावरचं बहुमत म्हणजे 99 का 100 जागा फक्त भारतीय जनता पक्षाला मिळाल्या त्या आणि 70च्या पुढं जागा काँग्रेसला मिळालेल्या होत्या. एवढं काठावरचं बहुमत असून सुद्धा गुजरातमधल्या सरकारला विरोधी पक्ष हात लावू शकलेला नव्हता, हलवू शकलेला नव्हता. त्यामुळं मोदींना अल्पमतातलं सरकार कसं चालवायचं आणि किती ताकदीनं चालवायचं ह्याचा चांगला अनुभव आहे. आणि या निमित्तानं एक प्रकारे भारतीय जनता पक्ष प्रणित NDAची जे सरकार आहे केंद्रातलं त्याची शक्ती परीक्षा पार पडलेली आहे. आणि ज्यांना असं वाटत होतं की इकडं तिकडं काहीतरी होईल, हे इकडं जातील ते तिकडं जातील, त्यापैकी काही झालं नाही. संपूर्ण NDA ही अतिशय इंटॅक्ट राहिली, एकसंघ राहिली आणि उलट इंडिया आघाडीतलीच काही मतं फुटलेली आहेत. आता त्याच्यामध्ये संशय कल्लोळ सुरू झालेला आहे. त्याचा परिणाम कदाचित बिहारच्या एकूण राजकारणावरती, बिहारच्या निवडणुकीच्या एकूण व्यूहरचनेवरती सुद्धा होऊ शकतो. त्यामुळं एक प्रकारे या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमुळं उपराष्ट्रपती पदाची निवडणूक घेण्याची जोखीम पत्करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रातलं आपलं सरकार अतिशय बळकट आहे, स्थिर आहे, त्याला कुठलाही धक्का लागण्याची शक्यता नाही, हेच जणू काही या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीनं दाखवून दिलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं नेमकं ह्या सगळ्या राजकारणाबद्दल, जी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झालेली आहे आणि महाराष्ट्राचे राज्यपाल असलेले CP Radhakrishnan हे उपराष्ट्रपती पदावरती आता विराजमान झालेले आहेत. राज्यसभेचे सभापती म्हणून सुद्धा आता ते कामकाज पाहतील. ह्या सगळ्या राजकीय घडामोडीबद्दल आपल्याला काय नेमकं वाटतं, आपण जरूर आम्हाला कमेंट्स करून कळवा. आणि आमचं हे रागरंग.com हे जे यूट्यूब चॅनल आहे ते आपण लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.